नवरात्रीचे पवित्र दिवस होता. एक गरीब आई, जिच्या घरी अन्न नव्हतं, तेल नव्हतं, पूजा सामग्री नव्हती, पण तिची श्रद्धा एवढी प्रचंड होती. ते श्रद्धा बघून साईबाबांनी अशी लीला दाखवली की तिच्या घरी स्वतः मा दुर्गा प्रकट झालात. नमस्कार, ओम साईराम. माझे नाव नरेंद्र राठोड. शिर्डीमध्ये एक गरीब स्त्री राहत होती. तिचे एक लहान बाळही होतं. नवरात्रीचे दिवस होते. तिला पण देवीची पूजा आराधना करायची होतं, पण घरात अन्न नव्हतं, तेल नव्हतं, पैसे नव्हते, पूजा सामग्री वगैरे काहीच नव्हतं. तिने मनोमन विचार करायला लागली आणि देवीला बोलू लागली की हे देवी मा, मी तुझी आराधना कसं करणार, मी व्रत कसं करणार, पूजा कसं करणार, माझ्याकडे काहीच नाही. जर माझी श्रद्धा खरी असेल तर तू मला नक्कीच मार्ग देशील. आणि असं विचार करून ती साईबाबांकडे जाते. बाबा हळूच हसतात. बाबा बोलतात की तू जा, हा जो नवरात्रीचा उत्सव आहे ना, तुझ्या घरी खूप मोठ्या धूमधामाने होणार. तिला काहीच कळालं नाही बाबा असे बोलले तेव्हा. ती तिकडनं निघाली, घरी आली. दुसऱ्या दिवशी एक साधू तिचे घराबाहेर आला. त्याने फळ, मिठाई, दिवा लावायसाठी तेल ही वस्तू तिला दिली आणि सांगितलं, हे घे आणि देवीची आराधना कर. ती ते सर्व घेऊन देवीची आराधना करू लागली. नवरात्रीचे पूर्ण नऊ दिवस तिने आराधना केली. रोज दीपमाळा लावायची, भजनचा आवाज ऐकू यायचा तिच्या घरातून. लोक म्हणू लागले, जणू नऊ दिवस आम्हाला असं वाटत होतं की देवी स्वतः तिथे प्रकट झाला आहे त्या घरात. नवरात्री संपते, ती पुन्हा बाबाच्या भेटीला जाते, बाबाच्या दर्शनाला. बाबाला सांगते, बाबा तुमच्यामुळे, तुमच्या कृपामुळे माझ्या घरी खरोखर देवी प्रकट झालं होतं. ते बघून माझे जीवनही धन्य झालं. तुमचा खूप खूप आभार. बाबा हळू हसून म्हणतात, बेटी, जिथे खरी श्रद्धा असते तिथे देवी देवता स्वतः प्रकट होतात. या कथेतून आपल्याला एकच शिकवण भेटते की जर आपली श्रद्धा खरी असेल तर नवरात्रीच्या रात्रीही देवता आणि माता आपल्या जीवनात उतरतात. जरी कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. मी हे नाही म्हणेन की तुम्ही लाईक करा, शेअर करा, भाऊ बेल आयकन का बटन दाबाव. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत ओम साईराम.